काशीपेंठ Kolhapur जिल्ह्यामध्ये तुम्हाला प्रगट स्थान पाहायला एकमेव ठिकाण आहे नागनाथ देवस्थान नरंदे.
नमस्कार मित्रांनो, आज आपण एका खूप प्राचीन मंदिराला भेट द्यायला आलोय. Kolhapur जिल्ह्यातील नरंदे या गावी नागनाथ महाराजांचे मंदिर आहे आणि त्याला खूप प्राचीन इतिहास आहे. चला तर मग या व्हिडिओतून आपण नागनाथ मंदिराची संपूर्ण माहिती आणि त्याचा प्राचीन इतिहास समजून घेऊया.
अज्ञानसिद्ध असे त्याचे नाव होते. तो शके तेराशे तेरा या वेळी पश्चिमेकडे तोंड करून उभा राहिला मार्गशीर्ष गुरुवारी व नागनाथाची आठवण झाल्यावर पहिली हाक मारली नागनाथ म्हणून पहिली हाक मारली. पहिली हाक मारल्यावर समोरासमोर पहिली ओ आली. समोरासमोर पहिली ओ आल्यावर परत दुसऱ्या वेळी हाक मारली, दर्शन झाले नाही म्हणून परत पश्चिमेकडे दक्षिणेकडे ओ आली. दक्षिणेकडे ओ आल्यावर परत हाक मारली, मग त्यांनी दर्शन दिले नाही म्हणून परत वायव्य दिशेला परत ओ आली. परत त्यांनी हाक मारली, दर्शन झाल्या नसल्यामुळे परत त्यांना उत्तरेकडल्या साईडला ओ आली. उत्तरेकडल्या साईडला ओ आल्यावर परत त्याने हाक मारली. हाक मारल्यावर सांगितले, मला साक्षांत दर्शन पाहिजे, नुसता ओंकार नको. मग परत त्यांनी हाक मारल्यावर, नागनाथ म्हणून हाक मारल्यावर त्यांना साक्षांत ही पिंड प्रगट झाली व ही पिंड साक्षांत प्रगट आहे. ह्या ही करून स्थापना केलेली नव्हे, प्रगट आहे, प्रगट स्थान आहे हे आणि खूप महत्त्वाचं आहे. अशी पिंड कोल्हापूर जिल्ह्यामध्ये तुम्हाला प्रगट स्थान पाहायला एकमेव ठिकाण आहे नागनाथ देवस्थान नरंदे येथे. आणि इथे त्याचं दर्शन घेऊन शके तेराशे तेरा मार्गशीर्ष गुरुवारी मार्गशीर्ष महिन्यामध्ये त्याचे दर्शन घेऊन स्वतः अज्ञानशीत अखंड समाधी घेतलेली आहे. ज्ञानेश्वर माऊलींच्या समा नंतरची समाधी अज्ञानशीत माऊलींची आहे. वयाच्या सोळाव्या वर्षी त्यांनी समाधी घेतलेली आहे लहान वयात. अज्ञानशीत महाराजांनी ज्यावेळी नागनाथ देवास दर्शनासाठी हाक मारली त्यावेळी पहिला ओंकार समोरासमोरचा हा पहिला ओंकार तिथे ओ आले. अज्ञानशीत महाराजांनी चौथ्या वेळी दर्शनासाठी देवास नागनाथास हाक मारली त्यावेळी नागनाथांनी चौथ्या वेळी पण ओ दिली. चौथ्या वेळीचा ओ ओंकार हा त्यावेळी गावातील लोकांनी, सेवकाने चार ठिकाणी चार ओंकार आहे म्हणून पिंडीची स्थापना केली. महादेवाच्या पिंडीची स्थापना करून चार लिंग स्थापन केली.
मगापासून आपण अज्ञानसिद्ध महाराजांचं जे दर्शनासाठी ओंकाराचं स्वरूप ऐकलं ते अज्ञानसिद्ध महाराजांचं हे साक्षात समाधीस्थान, हे अज्ञानसिद्ध महाराजांचं समाधीस्थान साक्षात आहे. समोरच नागनाथ मंदिर आहे.
नरंदे गावचं ना ग्रामस्थ देवता nagnath mandir नरंदे या ह्या ठिकाणी गेली पंधरा वर्षे झाली अन्नक्षेत्र चालू असून दररोज अडीचशे ते तीनशे भक्तजन प्रसाद घेत आहेत. अमावस्याला तीन ते चार हजार सरासरी भक्तजन महाप्रसाद घेत आहेत. हे सभासदांच्या दृष्टिकोनातून किंवा जे अन्नक्षेत्र जे दान करतायत त्यांच्या हे सहवासातून किंवा त्यांच्या मार्गदर्शनातून हे अन्नक्षेत्र चालू आहे.
नरंदे बनामध्ये गेली पंधरा वर्षे दररोज मोफत अन्नदान सुरू आहे. या अन्नदानामध्ये भक्तांच्या देणगीतून अन्नदान सुरू आहे. दररोज कमीत कमी दोनशे ते अडीचशे सभा भक्तजन प्रसाद घेतात. ज्या भक्तांना अन्नदानासाठी देणगी द्यावी असेल त्यांनी उपसमितीशी संपर्क साधावा.
नमस्कार. हा व्हिडिओ कसा वाटला एकदा नक्की कमेंट करून सांगा. आणि आपला एक सबस्क्रायबर आमच्यासारख्या यूट्यूबरना खूप सपोर्ट करत असतो, त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि नागनाथांचे darshan हा व्हिडिओ शेअर करून सर्वांना द्या. धन्यवाद.